नमस्कार सर्व ताईंना, मी आज संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. ही संध्याकाळची वेळ आहे. ज्या ताई व्हिडिओ पाहत असतील त्यांनी मला कृपा करून सांगा की मी कोणत्या वेळेस व्हिडिओ टाकू. मला तुमची पण साथ हवी. प्लीज तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणत्या वेळेस व्हिडिओ बघायला आवडतील. दिवा अगरबत्ती झाल्यानंतर मी लगेच देवाजवळ कापूर जाळून घेतला. मी रोज देवाजवळ भीमसेनी कापूर जाळते. असं म्हणतात की कापूर जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह ऊर्जा असते ती घराच्या बाहेर निघून जाते व घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. खूप छान वाटतं देवाजवळ दिवा अगरबत्ती व घरामध्ये असा कापूर जाळल्यामुळे. कापराची ज्योत मी घराच्या बाहेर दारामध्ये पण फिरवते व सर्व घरभर फिरवून झाल्यानंतर तुळशीजवळ ठेवून देते. सर्दीमुळे खूप त्रास झाला मला, कधीच एवढा त्रास झाला नाही या 2 दिवसामध्ये. या 2 दिवसामध्ये म्हणजे ह्या महिन्यामध्ये जरा माझी तब्येतच बरी नाही, एवढा त्रास मला कधीच झाला नाही. काल मला बोलतासुद्धा येत नव्हते, त्यासाठी मी काल काही शूट घेतले नाही. मिस्टरांना आणि मला उपवास आहे, त्यासाठी आमच्या दोघांना 2 भाकरी बनवते आणि राजगुऱ्याची भाजी, भेंडीची भाजी केलेली आहे. भेंडीची भाजी पण उपवासाला चालते तर सर्व ताईंना माहिती असेल. आणि जे नारळ फोडलेलं होतं आपण ते फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. मुलांसाठी वरण भात बनवला, कुकर लावून घेतलेला होता. कुकर पण आपला झालेला आहे. आता भाजी टाकते आणि भाकरी बनवते. काही ठिकाणी जिरं वापरत नाही, पण मी जिरं वापरते. जिरं आणि हिरवी मिरची. साबुदाणा आणि भगरचे हे पीठ आहे, याची आता मी भाकर बनवणार आहे. 2 भाकरीचं मी पीठ घेतलेलं आहे, थोडं जास्तच झालेलं आहे तरी पण असं याची बनवणार आहे मी भाकर. या पिठाची भाकर लवकर येत नाही, त्याला छान असं मळून घ्यायला लागतं, नंतर छान भाकर येते. गरम गरम भाकर खायला छान लागते याची. दरवर्षी आम्ही अशाच भाकरी करतो. या भाकरीसोबत आपण भेंडीची भाजी, शेंगदाण्याची चटणी, बटाट्याची पातळ भाजी, ज्या उपवासाला भाज्या चालतात म्हणजे ह्या नवरात्राच्या उपवासाला लाल भोपळा, भेंडीची भाजी, बटाटा, ओल्या खोबऱ्याची चटणी, सुक्या खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी आपण खाऊ शकतो, छान लागतात.
छान असं मळून घेते. लवकर येत नाही ही भाकर. एका साईडला आपली भाजी पण होती आहे. एकदाच मळून घेतलं मी पीठ. आपण जशी भाकर बनवतो तशीच ही पण भाकर बनवायची. मीडियम तवा तापवायचा. जास्त जर तवा तापलेला असला तर भाकर जळते. जेवढी पातळ भाकर आपल्याला थापता येईल तेवढी पातळ भाकर करायची. आम्हाला जास्त पातळ भाकर आवडत नाही, त्यासाठी मी थोडी जाळच ठेवलेली आहे. तशा पण माझ्या भाकरी जाळच असतात. भाकर तव्यावरती टाकल्यानंतर वरून भाकरीला पाणी लावलं, कारण छान पोपळा येतो. माझी आजी हातावर भाकर करायची. हातावर भाकर मला येत नाही, मला परातीमध्ये थापूनच भाकर येते. जशी आपण ज्वारीची किंवा बाजरीची भाकर करतो तशीच मी ही भाकर पण बनवून घेतली. गरम गरम खायला ही भाकर छान लागते. गार झाल्यानंतर ही भाकर कडक होती. कडक म्हणजे अशी पटकन तुटत नाही. माझ्याच्याने पीठ जास्त मळलं गेलं होतं, तरी पण मी दोनच भाकरी केल्या आणि जे पीठ शिल्लक होतं एका भाकरीचं ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. भाकरी झालेल्या आहेत, दोन भाकरी केल्या मी. खोबऱ्याची चटणी करायची होती मला, पण खोबऱ्याची नाही करत, शेंगदाण्याची करायची आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतले आणि हिरवी मिरची. ही मिरची कट केलेली आहे, माझ्याच्याने जास्त झाली होती, तीच मिरची मी आता चटणीसाठी वापरते. मिरच्या पण कच्च्याच आहेत. आणि मीठ, तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो. यामध्ये लाल मिरची पावडर टाकली तरी चालते. जाळच ठेवलेला आहे मी. खूप सोपी चटणी आहे ही, कोणालाही सहज जमेल. कच्चे शेंगदाणे आणि कच्च्या मिरच्या आणि मीठ मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचे. तव्यावरती तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यावरती वाटलेली चटणी टाकायची आणि 5 मिनटं बारीक गॅसवरती परतायची. खमंग कुरकुरीत होईपर्यंत छान परतून घ्यायची. भाकरीसोबत, चपातीसोबत छान लागते ही चटणी. आपण प्रवासामध्ये पण बाहेर नेऊ शकतो. टिकायला पण 8 ते 10 दिवस टिकते. राजगिऱ्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी, भेंडीची भाजी.
आणि भाकरी आपल्या तयार झालेली आहे. मुलांच्या वरणाला फोडणी देते, हे साईडला ठेवून देते. मुलांना वरण भात केला आणि चपात्या केल्या. पूर्ण स्वयंपाक झाला. स्वयंपाकाची भांडी पूर्ण बेसिनमध्ये टाकली. अजून जेवण करायचे आहे. किचन ओटा क्लीन करून घेते. भांडे घासले की किचन ओटा पण नंतर घासते. जे किचन ओट्यावर खरकटं पडलेलं आहे ते सर्व कापडाने जमा करते. काय झालं म्याऊला? खाऊ मागते सौरभला म्याऊ. जेवायला ताट वाढून देते त्याला. आज धुणं पण भरपूर होतं. वाढलेले कपडे अजून काढले नाही, ते कपडे पण काढायचे आहे. जेवण झाले. जेवणानंतर लगेच मी भांडे घासायला घेतले. असे म्हणतात की रात्रीचे भांडे ठेवू नये. भांडी घासून झाली. किचन ओट्याची साफसफाई पण करून झाली. जे वाळलेले कपडे आहे त्यांच्या घड्या घालून घेते.
ये केस स्ट्रांग है, अगर उनके
मोबाईल पण चार्जिंग करायचा आहे, चार्जर. आणि आमची म्याऊ इथं बेडवरती येऊन झोपलेली आहे. मी सगळे कपडे काढून आणलेले टाकले आहे इथंच. बेडशीट पण धुतलेले आहे आज, उशांचे कवर पण धुतलेले आहे. जे वल्ले कपडे असेल ते परत वाळायला टाकते फॅनखाली. रात्रभर फॅनच्या हवेने सुकून जातात. बाहेर पाऊस चालू असला की कपडे वाळत नाही. तशी कपडे टाकायला जागा पण कमी होती, एवढे कपडे टाकणार कुठं. आणि आज ऊन छान तापलं होतं, त्यामुळे मी आज सगळे कपडे धुवून टाकले. तसे मी कपडे कधी ठेवत नाही, पण जागा नसल्यावर इलाज नसतो एखाद्या वेळेस. आणि किचनच्या गॅलरीमध्ये मला मुलं कपडे टाकू देत नाही. गाऊन आणि परकर वल्ला आहे, फॅनखाली सुकायला टाकते, रात्रभर सुकून जाईल. हा, किचनच्या गॅलरीमध्ये मुलं कपडे टाकू देत नाही तुम्हाला म्हणले मी. मुलं म्हणतात की भाजीला आपण जी फोडणी देतो त्या फोडणीचा वास लागतो कपड्यांना, त्यासाठी मी किचनच्या गॅलरीत कपडे टाकत नाही. टाकले तरी माझे आणि मिस्टरांचेच टाकते, मुलांचे कपडे नाही टाकत. हे बेडशीट मी ऑनलाईन मागवलेलं होतं आमच्या सागरने ॲमेझॉनवरनं. 7 वर्ष झाले, अजिबात खराब झालेलं नाही. कलर तेवढा फक्त पांढरा पडलेला आहे थोडा, तरी पण छान दिसतं ते टाकल्यानंतर आणि मला खूप आवडतं. जरा आता मळकट मळकट झालेलं आहे, पण टाकल्यावर छान वाटतं. आणि कुठंच फाटलेलं नाही अजून सुद्धा. 7 वर्ष झाली मी वापरते त्याला. डबल बेडचं बेडशीट आहे.
आजचा ब्लॉग इथंच संपवते. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.